शेतकरी मित्रांनो, चला आज मी तुम्हाला खरी पंधरा नंबर पपई कशी असते तिची तुम्हाला पूर्ण माहिती देत आहे. चला तर पाहूया पंधरा नंबर पपई. ही पहा, ही पंधरा नंबर पपई, हिची सेटिंग पहा कशी झालेली आहे. पूर्णतः सगळे प्रत्येक पानांच्या मध्ये पपई निघालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पपई किती एकच साईजमध्ये निघलेली आहे. ही पहा पपई तुम्ही, ही शंभर टक्के पंधरा नंबर पपई आहे. आजकाल पंधरा नंबर पपईमध्ये खूप भेसळ येते. ही पहा तुम्ही पंधरा नंबर पपई, तिची सेटिंग पहा कशी झालेली आहे. ही पहा, दुसरं झाड बघा, ही पहा पंधरा नंबर पपई आणि पूर्णतः शेणखतावरती आहे ही पपई. ही पहा तुम्ही, मी सॅम्पलसाठी फक्त पाचच झाडे लावलेली आहेत, पण ती पहा, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तिची सेटिंग कशी झालेली आहे आणि पूर्णतः शेणखत आहे, रासायनिक खत नाही आहे आणि खाण्यास इतकी गोड आहे, अप्रतिम. तुम्हाला जर ही माहिती योग्य वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेजारची घंटी.